Hi friend, S thirty four स्टडीमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना हॅपी होळी. तुमची होळी आनंदाने, सुख समृद्धीने जावो हीच मी गॉडला प्रेयर करते. आता बघा, जीवनामध्ये सगळं गोष्टी करत असताना स्वतःसाठी वेळ देणं सुद्धा गरजेचे असतो. तर होळीचे सगळं घरचे सगळं कामं गिमं आटपून झाल्यावर, मुलाची तयारी केल्या झाल्यावर, हे आमच्या घरचे लवबर्ड. लवबर्डमध्ये कसं असतो, मी त्याची सगळं देखभाल करत असताना माझ्या हातातून चूक झाली. कसं की त्याला मी चारा पाणी देत असताना तो एक पक्षी उडून गेलेला आहे. पण मला अशी खंत वाटली नाही. मग मला वाटलं का जाऊ दे, आज होळी आहे, होळीचा तो फिरायला गेला, म्हणून मी काय दुःख म्हणून मी विचार करत बसली नाही आणि त्याला मी त्या गोष्टीचा विचार करत बसली नाही आणि जाऊ दिली. तर मा मुलगा माझ्या मुलगाला बाहेर जायचं होता, मम्मी मी आता होळी खेळायला जातो, म्हणलं जा. तर कसा आहे असतो, स्वतःसाठी सुद्धा आपल्याला वेळ द्यावा लागतो आणि जर आपण स्वतःसाठी वेळ देत नाही तर आपले आयुष्य असंच गेले, आपण असे गमावल्यासारखे मानतो. मी सुद्धा बघा, मी होळी खेळत आहे, मला होळी खेळायला खूप आवडते, डान्स करायला. डी जे असला तर मला असं वाटते छान मस्त दहा मिनटं पंधरा मिनटं मस्त डान्स करावा आणि स्वतःसाठी सुद्धा वेळ काढावा. आता म्हणतो आपण सण आहे तर आपण अभ्यास करू नाही, आता मला थकवा येतो, तर मला असं वाटते माझी तब्येत ठीक नाही आहे. आपण असे विचार करत बसलो तर काही आपला अभ्यास होणार नाही आणि असंच आपला वेळ आयुष्य आपला वेळ घाल म्हणजे असंच आयुष्य आपला चालला जाईल. म्हणून आपल्याला जर एक दोन घंटे का बरं मिळत नाही, आपल्याला अभ्यास सातत्य ठेवणे खूप गरजेचे असतो. तर मी गणिताचा आता रेल्वेचे मी फॉर्म भरले आहे, एन टी पी सी आणि ग्रुप डीचे. तर असं वाटलं की आपल्याला जर आपण फॉर्म भरले आहे तर त्या वेळेचा उपयोग सण राहावा कोणतीही गोष्ट का बरं आहे, त्यासाठी आपल्याला स्वतःमध्ये एक दोन घंटे का बरं मिळत नाही, आपल्याला अभ्यासला वेळ देणं गरजेचे आहे. जर आपण एक दोन दिवस बी असं जसं कार्यक्रम असला किंवा कोणत्या सण प्रोग्राम कोणताही असो, जर आपण त्याच वेळेमध्ये आपण तिथंच त्या कार्यक्रमामध्ये आपलं पूर्ण वेळ असा घालवलं ना, तर कसं असतं, अभ्यासमध्ये जी लिंक असते ते तुटल्यासारखे होत असते. तर म्हणून अभ्यासमध्ये आपल्याला लिंक तुटू द्यायचं नाही. आपल्याला अर्धा तास का बरं मिळो नाही, पंधरा वीस मिनटं का बरं मिळत नाही, आपल्याला अभ्यास करणे खूप गरजेचे असतो. तर अभ्यासमध्ये माझं सातत्य खूप, मी स्वतःला अभ्यासमध्ये मी स्वतः एक दिवस का बरं नाही, एक दिवस गॅप पडला, जर मॅथमध्ये एक दिवस गॅप पडला तर असा वाटते आपण खूप काही चूक केलेलं आहे. तर मी कधी कधी मी का करते, कधी कधी स्वतः टेबलच म्हणून घेते. म्हणजे आपले कंटिन्यू जर आपण टेबल रीड केलं, कंटिन्यू आपण कोणत्याही गोष्टी सातत्यपूर्ण केलं तर ते कसं आपले सातत्यपूर्ण केलं तर ते गोष्टी वारंवार आपल्या लक्षात राहतो आणि रिव्हिजन मारायची काही गरज नसतो. जर त्याच गोष्टी आपल्याला असं वाटते की नाही मला आता अभ्यास आता माझा अभ्यास करायची इच्छा नाही आहे, पण आता अभ्यास करायची इच्छा नाही आहे, पण आपल्याला सुद्धा कधी पाढे म्हणायचं, कधी जर स्क्वेअर रूट आपण रीड केलं, कधी क्यूबच लक्षात ठेवलं, कधी कधी मराठीची काय आहे स्टार्टिंगला असं झपाट्याने रीड केलं तर आपला अभ्यासमध्ये मनसुद्धा लागतो आणि कोणत्याही गोष्टी करण्यामध्ये उत्सुक वाढतो. म्हणून अभ्यासमध्ये सातत्य असणे खूप गरजेचे आहे. कोणीतरी ताईनं मला अजून दोन तीन दिवसानंतर अजून कमेंट्स केला का ताई माझी तब्येतच व्यवस्थित नाही राहत, मी कशी करू? तर मी त्या ताईला एक सुचवितो की ताई जर तुमची व्यवस्थित तब्येत व्यवस्थित होत नसेल, राहत नसेल तर तुम्ही स्वतःची आधी काळजी घ्या आणि जोही तुमचा कोणता फील्ड तुम्ही निवडता, कोणती जर एम पी एस सीमध्ये जायचं आहे किंवा रेल्वेमध्ये जायचं आहे, कशामध्ये जायचं आहे ते मी आधी तुम्ही पहिले स्वतःमध्ये मनामध्ये निश्चय ठेवा की मला कशा फील्डमध्ये जायचं आहे, त्या फील्डमध्ये निवडा. आता माझी काय पाच मिनटाची व्हिडिओ तुम्हाला थोडंसं वाटेल की मला तुम्हाला स्वतः मो मोटिवेशन वाटेल की नाही आपण अभ्यास करायला पाहिजे. पण कसं असतं ताई, तुम्ही स्वतःमध्येच मनामध्ये जिद्द ठेवा, नाही मला करायचं आहे. कंटिन्यू एक तास दोन तास कंटिन्यू असे सातत्याने असे एक दोन तास असे कंटिन्यू करत राहिला तर तुमचे तास बी वाढतात आणि अभ्यास करण्यामध्ये मनसुद्धा वाढतो. तुम्ही जर झपाट्याने सुरुवातीला झपाट्याने अभ्यास करा, अभ्यास झपाट्याने करत राहिला तर सु सुरुवातीला थोडा कंटाळा येतो, मग कंटिन्यू कंटिन्यू आपल्याला त्याच्यामध्ये सवय होऊन जातो. फूल बी कसं असतो, झाड बी कसं असतो, नेहमी त्याला पाणी थोडा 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 देत असतो, मग त्याची वाढ होत राहतो. नंतर त्याला त्याची बिया म्हणजे त्याचे फुलं थोडेसे कोंबल्यासारखे, मग त्याचे मोठं फूल होतो. अशा पद्धतीने त्याला कसं हळूहळू झपाट्यानं त्यालासुद्धा वाढ व्हायसाठी वेळ लागतो. तसं आपला अभ्याससुद्धा आहे. आपण असे आपण अभ्यासमध्ये सुद्धा हळूहळू हळूहळू क आपण अभ्यासमध्ये करत राहिलो तर एका दिवशी आपला साठा इतका होऊन जाईल आणि आपल्याला जो यश नक्की.